तर विद्यार्थ्यांना एक नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये सर्वांचेच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. आजच्या सुपर क्लासमध्ये आपण नवी मुंबई महानगरपालिका अतिशय स्पेशल असलेले GK questions cover करणार आहोत. सर्वांनी सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. 440 पेजेसचे लगभग आपण एक PDF तयार केलेली आहे, जे की नवी मुंबई महानगरपालिका या भरतीसाठी अतिशय स्पेशल आहे, महत्त्वाचे आहे. विद्यार्थ्यांनो, यामधील बरेच क्वेश्चन्स येतील GKचे, ही मी आपल्याला खात्री देतो. सध्या हे PDF 199मध्ये मिळत आहे. जर हा सुपर क्लास पाहून घेतला तर, इतर सुपर क्लास पाहून घेतला तर आपल्याला 250 रुपये ते 300 रुपयाला पडेल. आता जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही करायचा आहे. भरपूर कामे असल्या कारणास्तव कॉल रिसीव्ह केला जाऊ शकत नाही, या कारणास्तव व्हॉट्सअप करण्याची सर्वांना रिक्वेस्ट आहे. तर लगेच करा जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेली, लगेचच्या लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. प्रश्नात विचारलेलं असं दिसून येते की नवी मुंबईला मुंबईचे काय म्हणतात. पहिल्या प्रश्नात आपल्याला सांगायचं आहे, जुळे शहर म्हणतात का, जुळे शहर, उपशहर, स्मार्ट सिटी किंवा वरीलपैकी नाही. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो नवी मुंबईला मुंबईचे काय म्हणतात, तर जुळे शहर असे संबोधले जात असते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. दुसऱ्या प्रश्नात विचारलेलं की हिंदू कोड बिल या प्रस्तावामध्ये पुढीलपैकी कोणत्या बाबींचा समावेश होता सांगायचा आहे. हिंदू कोड बिल स्त्रियांसाठी अतिशय महत्त्वाचे होते. यामध्ये कशाचा समावेश होता? अस्पृश्यतेचे उच्चाटन, स्त्री पुरुष समानता, वारसा हक्काचे लाभ, वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य राहील. म्हणजेच वारसा हक्काचे लाभ, स्त्री पुरुष समानता तसेच अस्पृश्यतेचे उच्चाटन या सर्व बाबींचा जो समावेश आहे तो या ठिकाणी करण्यात आलेला होता हिंदू कोड बिल यामध्ये. तर तिसरा प्रश्न असा आहे, विद्युत शक्ती ही पुढीलपैकी कशात मोजली जाते ते सांगायचं आहे. सोपा प्रश्न आहे, उत्तरे देखील येत असेल. विद्युत शक्ती कशात मोजतात? व्होल्ट, अँपियर, वॅट किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक 3 वॅटमध्ये विद्युत शक्ती ही मोजली जाते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न चौथा, गांधीजींनी मिठाच्या सत्याग्रहासाठी कोणते गाव निश्चित केलेले होते ते सांगायचं आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे. गांधीजींनी कोणते गाव निवडलेले होते? साबरमती, दांडी, कटगुण किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक 2 दांडी हे जे गाव आहे महात्मा गांधी यांनी मिठाच्या सत्याग्रहासाठी निवडलेले गाव आहे हे लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया प्रश्न पाचव्या क्रमांकाचा. तर विचारलेलं की हायपर टेक्स्ट मार्क लँग्वेज पुढीलपैकी कशाचे विस्तारित रूप आहे? कम्प्युटरवरला प्रश्न आहे, अतिशय महत्त्वाचा आहे. हायपर टेक्स्ट मार्क लँग्वेज हे कशाचे विस्तारित रूप आहे? HTPL, HDTL, HTRL किंवा या ठिकाणी HTML. Options क्रमांक 2 HTML याचे विस्तारित रूप काय आहे? हायपर टेक्स्ट मार्क लँग्वेज आहे हे लक्षात येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न.
प्रश्न असा आहे सहावा की शेतसारा गोळा करण्यासाठी रयतवारी पद्धतीचा जो वापर आहे पुढीलपैकी कोणी केलेला होता? आता शेतसारा गोळा करण्यासाठी कोणती पद्धत चालू केली होती यावर देखील प्रश्न पडू शकतो. उत्तर आहे या ठिकाणी रयतवारी. तर कोणी सुरू केलेली होती म्हटलं तर ब्रिटिशांनी, पोर्तुगीजांनी, डचांनी किंवा भारतीयांनी. ऑप्शन्स क्रमांक 1 ब्रिटिशांनी रयतवारी पद्धत ही सुरू केलेली होती, लक्षात येते. सातवा प्रश्न, भारतातील सर्वात पहिले राष्ट्रीय उद्यान पुढीलपैकी कोणते आहे जे की भारतातील फर्स्ट क्रमांकाचे ठरलेले आहे? ऑप्शन्समध्ये आहे राजीव गांधी, गीर, जिम कार्बेट किंवा वरीलपैकी नाही. तर भारतातील पहिले म्हटलं तर जिम कार्बेट हे राष्ट्रीय उद्यान भारतातील पहिल्या क्रमांकाचे ठरलेले लक्षात येते. कवर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी आहे विद्यार्थ्यांनो आठव्या क्रमांकाचा, पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट हे पुढीलपैकी कशाचे विस्तारित रूप आहे जे की आपल्या डेली लाईफमध्ये यूज होतेच होते, तर विचारलेलं आहे portable document format PDF, PFF, PDD किंवा PDH. तर ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे. PDFचे जे फुल फॉर्म आहे पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट असे होते हे लक्षात घ्यायचं आहे. कवर करूया नवव्या क्रमांकाचा प्रश्न, 13 एप्रिल 1919 या वर्षी पुढीलपैकी कोणती घटना घडलेली आहे? दिवस लक्षात घ्यायचा आहे, फक्त दिवस आहे 13 एप्रिल 1919. जालियनवाला बाग हत्याकांड घडला होता का? चौरी चौरा घटना, बारडोली सत्याग्रह किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन्स क्रमांक 1 जालियनवाला बाग हत्याकांड हा जो आहे 13 एप्रिल 1919 घडलेला होता, कळते. कवर करूया प्रश्न 10वा, मुस्लिम लीगने प्रत्यक्ष कृती दिन कोणत्या दिवशी साजरा केलेला होता ते सांगायचं आहे. प्रत्यक्ष कृती दिन ऑप्शन्समध्ये दिलेले आहे 13 ऑगस्ट 1947, 15 ऑगस्ट 1944, 16 ऑगस्ट 1946 किंवा 47. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 3, म्हणजेच किती 16 ऑगस्ट 1946ला जे आहे विद्यार्थ्यांनो प्रत्यक्ष कृती दिन मुस्लिम लीगने साजरा केलेला होता. 11व्या प्रश्नात विचारलेले की सल्फ्युरिक ॲसिडला काय म्हणून संबोधले जात असते? विज्ञानाचा राजा, रसायनाचा राजा, ॲसिडचा राजा किंवा वरील सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक 2 रसायनाचा राजा असे सल्फ्युरिक ॲसिडला संबोधतात हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कवर करूया पुढचा प्रश्न आहे प्रश्न 12वा, 1024 MB म्हणजे एकूण किती GB असतो डेटा ते सांगायचं आहे. 1024 MB म्हणजे ऑप्शनमध्ये आहे 1 GB, 2 GB, 3 GB किंवा 4. तर 1024 MB म्हणजेच किती GB होते? 1 GB होते हे आपल्या सर्वांना कळते. कवर करूया प्रश्न 13वा, एलिफंटा ही जी लेणी आहे याच लेणीला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखतात ते आपल्याला प्रश्नात विचारलेलं आहे. लेण्या आहेत एलिफंटा, तर बेडसे, घारापुरी, कार्ले किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील. घारापुरी लेण्या या नावाने दुसऱ्या म्हणजेच काय एलिफंटा लेण्याला देखील ओळखले जाते हे लक्षात येते. कव्हर करूया या ठिकाणी प्रश्न या ठिकाणी 14व्या क्रमांकाचा. बहिष्कृत हितकारणी या संघटनेची स्थापना पुढीलपैकी कोणी केलेली होती प्रश्नात विचारलेला आहे. कोणत्या बहिष्कृत हितकारणी संघटनेची? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामार्फत महात्मा फुले, शाहू महाराज किंवा लोकमान्य टिळक. ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य राहील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत हितकारणी या सभेची स्थापना केलेली होती. कव्हर करूया 15वा प्रश्न. तर प्रश्नात विचारलेलं असं आहे, महात्मा फुले यांच्या कार्याचे सतत कौतुक करणारे वृत्तपत्र पुढीलपैकी कोणते आहे, जे की त्यांच्या कार्याचे सतत कौतुक करत होते असे? सत्यदीपिका, ज्ञानप्रकाश, सुबोधपत्रिका किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. सुबोधपत्रिका, ज्ञानप्रकाश तसेच सत्यदीपिका हे सर्व वृत्तपत्रे महात्मा फुले यांच्या कार्याचे सतत कौतुक करणारे वृत्तपत्र होते. कव्हर करूया 16वा प्रश्न. तर विचारलेलं की इंद्रधनुष्याच्या मध्यभागी पुढीलपैकी कोणता रंग असतो? बिलकुल मध्यभागी इंद्रधनुष्याच्या. तर ऑप्शन्समध्ये आहे लाल, हिरवा, निळा किंवा पिवळा. तर ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे. म्हणजे हिरवा जो रंग आहे इंद्रधनुष्याच्या मध्यभागी असतो हे आपल्याला कळते. 17व्या प्रश्नात विचारलेलं, कोणत्या घटनादुरुस्तीने मूलभूत कर्तव्ये ही राज्यघटनेमध्ये समाविष्ट करण्यात आली? अशी कोणती घटनादुरुस्ती होती मूलभूत कर्तव्य त्याने समाविष्ट झाले? 41वी घटनादुरुस्ती, 42वी, 44 किंवा 45वी. तर ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे. 42व्या घटनादुरुस्तीनुसार जी मूलभूत कर्तव्य आहेत ती राज्यघटनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे. प्रश्न 18वा, तर विचारलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक भौगोलिक क्षेत्र असलेला जिल्हा कोणता आहे? भौगोलिक क्षेत्र विचारलेलं आहे, कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त आहे? पुणे, ठाणे, बीड किंवा वर्धा. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 1, म्हणजेच पुणे या जिल्ह्याचे भौगोलिक क्षेत्र सर्वात जास्त असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न 19वा, पुणे सोलापूर या दोन जिल्ह्यांची सीमा जी आहे पुढीलपैकी कोणती नदी निश्चित करते? जिल्हे कोणते आहेत? एक आहे पुणे, दुसरा आहे सोलापूर. सतलज, गंगा, भीमा किंवा कृष्णा. तर ऑप्शन्स क्रमांक 3 म्हणजेच भीमा ही नदी पुणे सोलापूर या दोन जिल्ह्यांची सरहद किंवा सीमा तयार करते, लक्षात येते. प्रश्न 20वा की मदनलाल धिंगरा यांनी कोणाला गोळ्या घालून मारले होते ते सांगायचं आहे. व्यक्ती कोण आहेत? मदनलाल धिंगरा आहेत. तर Curzon, Lord Curzon, Lord Ripon, Lord Wiley किंवा या ठिकाणी वरील नाही. तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 3, म्हणजेच कर्झन वायली यांना जे आहे मदनलाल धिंगरा यांनी जे आहे ठार मारलेले होते. कोणत्या ठिकाणी? तर लंडन येथे मारलेले होते, हे आपल्या सर्वांना लक्षात येते.
प्रश्न 21वा कव्हर करूया. पुणे आणि सातारा या दोन जिल्ह्यांची सीमा पुढीलपैकी कोणती नदी निश्चित करते? आता पुणे आणि सातारा ह्या दोन जिल्ह्यांची सांगायचे आहे. सतलज, नीरा, भीमा किंवा कृष्णा. तर ऑप्शन्स क्रमांक 2 नीरा ही नदी पुणे तसेच सातारा या दोन्ही जिल्ह्यांची सरहद निर्माण करते हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न 22वा की प्रयागराज या ठिकाणी कोणकोणत्या नद्यांचा संगम झालेला आहे? ठिकाण आहे प्रयागराज. तर सरस्वती, यमुना, गंगा किंवा वरीलपैकी सर्वच्या सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य राहील. गंगा, यमुना, सरस्वती या तिन्ही नद्यांचा जो संगम आहे प्रयागराज येथे झालेला लक्षात येतो. 23वा प्रश्न कव्हर करूया. तर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त पाऊस पडतो ते सांगायचं आहे. तो कोणता जिल्हा आहे ज्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पाऊस पडतो? तर ऑप्शन्समध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांना या ठिकाणी सिंधुदुर्ग, गोंदिया, नंदुरबार, जालना. तर कव्हर करूया या ठिकाणी विद्यार्थ्यांना याचं उत्तर काय राहील ते. तर ऑप्शन्स क्रमांक 1 या ठिकाणी योग्य आहे. म्हणजे सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पाऊस पडतो हे आपल्याला कळते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. 24व्या प्रश्नात विचारलेलं की खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला महाराष्ट्राचे हृदय असे संबोधले जाते? महाराष्ट्राचे हृदय कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? ठाणे, पुणे, बीड किंवा धुळे जिल्हा. तर ऑप्शन क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो 3, बीड या जिल्ह्याला महाराष्ट्राचे हृदय असे संबोधले जात असते. कव्हर करूया प्रश्न 25वा. पेनिसिलिन हे कशापासून तयार केले जात असते ते सांगायचं आहे. पेनिसिलिन कशापासून तयार होते? तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये आहे पाणी, बुरशी, कवक किंवा अमिबा. तर ऑप्शन्स क्रमांक 2 बुरशीपासून पेनिसिलिन हे तयार केले जात असते हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न 26वा, अवयव दान दिवस पुढीलपैकी कोणत्या दिवशी साजरा होत असतो? ज्या दिवशी अवयव दान केले जात असतात अवयवदान दिवस 12 ऑगस्ट, 13 ऑगस्ट, 14 किंवा 15 ऑगस्ट. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 2 13 ऑगस्ट या रोजी अवयवदान दिवस हा साजरा होतो लक्षात येते. प्रश्न कव्हर करूया 27वा. भारताची सर्वाधिक भूसीमा कोणत्या देशाला लागून आहे ते विचारलेलं आहे. सर्वाधिक भूसीमा पाकिस्तान, नेपाळ, श्रीलंका किंवा बांगलादेश. ऑप्शन्स क्रमांक 4 बांगलादेश या देशाला पाकिस्तान आपल्या भारताची जी सर्वात जी भूसीमा आहे ती जुळलेली आपल्या सर्वांना कळते. प्रश्न 28वा की लोकमान्य टिळक व आगरकर यांना कोणत्या कारणास्तव 101 दिवसांची सजा झालेली होती किंवा शिक्षा झालेली होती? दोन व्यक्ती आहेत, लोकमान्य टिळक तसेच आगरकर. तर बर्वे प्रकरणांतर्गत, चौरी चौरा घटनांतर्गत, दांडी यात्रा किंवा वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे. बर्वे प्रकरणाअंतर्गत लोकमान्य टिळक तसेच आगरकर यांना किती 101 दिवसांची जी या ठिकाणी सजा आहे ती या ठिकाणी देण्यात आलेली होती.
प्रश्न 29वा असा आहे, लोकहितवादी यांचे मूळ आडनाव पुढीलपैकी कोणते आहे सांगायचं आहे. लोकहितवादी यांचे वराड, ढोलम, सुपडू किंवा सिंधये. ऑप्शन्स क्रमांक 4 सिंधये असे लोकहितवादी यांचे ओरिजिनल असलेले आडनाव आहे हे लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न 30वा. भारतातील कोणत्या धर्माला विशेष दर्जा नाही म्हणजे भारत पुढीलपैकी काय आहे? भारतातील कोणत्याही धर्माला विशेष दर्जा नाही म्हणजे काय? ऑप्शन्समध्ये दिलेले आहे धर्मनिरपेक्षता, समानता, समता किंवा वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक 1 कोणत्याही धर्माला विशेष दर्जा नाही म्हणजेच धर्मनिरपेक्षता भारतामध्ये असल्याचे आपल्या सर्वांना लक्षात येते. अतिशय महत्त्वाची सूचना विद्यार्थ्यांनो, 440 पेजेसची आपण PDF तयार केलेली आहे नवी मुंबई महानगरपालिका भरती अंतर्गत जेवढेही पद आलेले आहे त्या सर्वांसाठी, जे की सध्या 199मध्ये आपल्याला मिळत आहे. जर हा सुपर क्लास पाहून घेतला तरच त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो ही जी PDF आहे तुम्हाला 250 रुपयाला ते 300 रुपयाला मिळेल. आता सध्या ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी काय करायचं आहे, 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. ही मनापासून रिक्वेस्ट आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेचच्या लगेच चॅनलला सबस्क्राईब करण्याची ही दुसरी रिक्वेस्ट आहे, कारण जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना, पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल त्याची जी नोटिफिकेशन आहे अपलोड करतो तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. या कारणास्तव लगेचच्या लगेच करायचं आहे. आणि सुपर क्लास सोडण्यापूर्वी एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन मला नक्कीच दाखवायचं आहे. चला मग भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.